जिगरथंडा डबल एक्स नावाचा एक तमिळ पिक्चर आहे, फुल खुंखार, हाणामारी, गुंडगिरी आणि शेवटी डोळ्यात पाणी. पण त्याची सुरुवात होते फॅन क्लबच्या राड्यांमधून. हे फॅन क्लब असतात ऍक्टर लोकांचे. या हिरोच्या फॅन क्लबचा अध्यक्ष त्या हिरोच्या पिक्चरला किंमत देत नाही आणि तिथून पुढं सुपारी बिपारी लय राडा होतो. आपण तीन तास मजा करतोय आणि होत असेल पिक्चरमध्ये असं म्हणून विषय सोडून देतोय. कारण कुठे एखादा फॅन त्याच्या आवडत्या ऍक्टरसाठी फॅन क्लब काढणार, कुठे एवढा एकनिष्ठ राहणार आणि त्याच्यावरून भांडण करायला तो काय राजकीय नेता होय. पण या सगळ्या गोष्टी फक्त पिक्चर पुरत्या नाहीत, तर प्रत्यक्षातही घडल्या आहेत असं सांगितलं तर तर विश्वास ठेवावा लागतोय. कारण आवडत्या ऍक्टरच्या सांगण्यावरून त्याच्या फॅन लोकांनी एक खून केला. बरं, ज्याचा खून केला तोही याच ऍक्टरचा फॅन. पण खुनाची स्टोरी जशी सिंपलमध्ये सुटत नाही तशीच या प्रकरणातले आरोपी सापडण्याची. सगळ्या सोशल मीडियावर आणि कर्नाटकात दर्शन केस म्हणून फेमस झालेलं हे कांड आहे काय, ते उलगडलं कसं? ऑन स्क्रीन हिरो मधला ऑफ स्क्रीन विलन दाखवणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. स्क्रीनवर आधी दोन शब्द झळकतात, चॅलेंजिंग स्टार. मग पैसे उधळून स्क्रीनवर टाकावे असल्या जल्लोषात स्क्रीनवर दिसतो दर्शन थुगडीपा. आडनाव लक्षात नाही ठेवलं तरी चालते, नुसतं नाव लक्षात ठेवा, दर्शनचे फॅन्स हेच करतात. तर हा आपला विषय स्क्रीनवर होता. स्क्रीनवर दर्शन येतो, धिंगाणा घालतो, लोक कितीही बंडल पिक्चर असला तरी डोक्यावर उचलून धरतात. मग यातून दर्शनचा एक कट्टर फॅन बेस तयार होतो, तेही थोडी नाही, मागची तेवीस वर्ष. असे फॅन ज्यांच्यासाठी सगळं काही दर्शन. पण अकरा जूनला एक घटना घडते ज्यामुळं या दर्शनच्या फॅनबेसला धक्का बसतो. त्याचे बरेचसे फॅन्स गर्दी करतात, पण थिएटरमध्ये नाही, पोलीस स्टेशनच्या बाहेर. घटना काय असते तर दर्शनला पोलिसांनी उचललेलं असतं. फक्त दर्शनच नाही तर त्याची पार्टनर पवित्रा सुद्धा पोलिसांच्या ताब्यात असते. कारण काय तर एका खुनाचा आरोप, थंड डोक्यानं केलेला खून, दर्शनच्या फॅनचा, दर्शनच्या फॅननीच. आता खून कोणी कुणाचा केला याबद्दल काही लई सस्पेन्स राहिला नाही, त्यामुळं आधी इंटरव्हल पर्यंतचा पार्ट बघू, मग पुढच्या पार्टला क्लायमॅक्स. तर होतंय असं की नऊ जूनच्या सकाळी पोलिसांचा फोन वाजतो. रविवारची सकाळ, वातावरण निवांत, पण फोनवर बोलणारा कार्यकर्ताही निवांत नसतो आणि तो जी माहिती देतो ती पण साधी नसते. फोनवर असतो एक घाबरलेला डिलिव्हरी बॉय, ज्याला सुमनहळ्ळीच्या जवळ एका ड्रेनेज पाशी काही कुत्री दिसली होती. आता यात काय घाबरण्यासारखं नव्हतं, घाबरण्यासारखं हे होतं की कुत्री मांसासारखं काहीतरी खात होती, कपड्यांसारखं काहीतरी चावत होती, जे होतं एका माणसाचं. या डिलिव्हरी बॉयनं कुत्र्यामुळे इकडे तिकडं पाहिलं तर त्याला जवळच्या ड्रेनेजमध्ये डेड बॉडी दिसली. त्यानं हे सगळं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतली. त्यावर जखमा होत्या, मारहाणीच्या खुणा होत्या. पोलिसांना समजलं की हा खून आहे. पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंदवून तपास करायला सुरुवात केली. त्यांच्या हातात एक सीसीटीव्ही फुटेज लागलं होतं. या फुटेजवरून त्यांनी मृत व्यक्तीची ओळख पटवली. त्याचं नाव होतं रेणुका स्वामी. चित्रदुर्गमध्ये एका मेडिकलमध्ये काम करणारा मध्यवयीन माणूस. पोलिसांना सीसीटीव्ही मध्ये रेणुका स्वामी सोबत आणखी काही माणसं सुद्धा दिसली होती. साहजिकच पोलिसांचं पुढचं टार्गेट तेच असणार होते. पण दहा जूनला या प्रकरणात ट्विस्ट आला. कामाक्षी पाल्या पोलीस स्टेशनला दोन माणसं आली. त्यांनी पोलिसांना सांगितलं, आम्ही रेणुका स्वामीचा खून केलाय, आमच्यात पैशावरून वाद सुरू होते. त्यातून त्याला राजराजेश्वर नगरला एका शेडजवळ आणलं, मारलं आणि सुमनहळ्ळीजवळच्या ड्रेनेजमध्ये टाकून दिलं. आदल्या दिवशी बॉडी सापडते, दुसऱ्या दिवशी आम्हीच मारलं हे सांगणारे आरोपी हजर होतात. केस क्लोज. असं वाटत असलं तरी आता कुठं पिक्चर सुरू झालाय. आता येणार नावांची यादी, ज्यात सगळ्यात शेवटी पण सगळ्यात मोठं नाव दिसणार चॅलेंजिंग स्टार दर्शन. विलनची एंट्री झाली, आता जरा पेस पकडू. दोन जणांनी आम्हीच खून केल्याची कबुली दिली असली तरी पोलिसांची यंत्रणा हलली होती. त्यांनी रेणुका स्वामीची सगळी कुंडली काढली. माणूस तसा सरळ मार्गी होता. तशीच त्यांनी खुनाची कबूल देणाऱ्या दोघांची माहिती काढली होती. कॉमन पॉइंट एकच होता, दर्शन. रेणुका स्वामी आणि खून केला म्हणणारे दोघं हे तिघही दर्शनचे फॅन्स होते. त्यामुळं फिल्मी वादाचा विषय आहे का या दृष्टीनं तपास सुरू झाला. सीसीटीव्ही फुटेजमधून आणखी माहिती समोर आली. रेणुका स्वामीला तीन माणसं जबरदस्ती घेऊन चालली असल्याचं स्पष्ट दिसून येत होतं. त्यातही एक जण दर्शनच्या फॅन असोसिएशनचा होता आणि फॅन क्लब मधल्याच एका माणसानं रेणुका स्वामीचा पत्ता दिला होता. सगळी स्टोरी दर्शन भोवती फिरत होती. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या लोकांचे कॉल रेकॉर्ड पाहिले. जिथं रेणुका स्वामीला मारण्यात आलं तिथं कोणाचे फोन नंबर ऍक्टिव्ह होते हे चेक केलं आणि पोलिसांना समजलं की अकरा ते पहाटे तीन वाजेपर्यंत स्वतः दर्शनच इथं होता. पोलिसांनी त्याला आणि त्याच्या पार्टनरला पवित्राला उचललं. चौकशीचा फास आवळला गेला आणि हे कांड कसं झालं याची धक्कादायक स्टोरी उलगडली. आता इंटरव्हलला साऊथच्या पिक्चरमधून थोडं सीआयडीच्या झोनमध्ये या, कारण दयानं दरवाजा तोडून मुस्कट फोडलंय. आता एसीपी प्रद्युमनवाला पार्ट. रेणुका स्वामी हा ऍक्टर दर्शनचा कट्टर फॅन. कट्टर म्हणजे शेवट कट्टर. दर्शनच्या पर्सनल लाईफमध्ये जानेवारीमध्ये एक वाढीव कांड झालं. दर्शनचं विजयालक्ष्मी सोबत दोन हजार तीन मध्ये लग्न झालं, पण दोन हजार अकरा मध्ये तिनं दर्शनवर मारहाणीचे आरोप केले. दर्शन जेलमध्ये जाऊन आला, माफी मागितली, डिवोर्सच्या चर्चा झाल्या, पण मॅटर मिटला नाही. नवरा बायको वेगळे राहायला लागले. या सगळ्यात दर्शनची पवित्रा गौडा या नवख्या ऍक्ट्रेस सोबत जवळीक वाढल्याच्या बातम्या येत होत्या.
जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये दर्शनच्या बायकोनं दर्शन आणि त्यांच्या मुलासोबतचा फोटो इन्स्टावर टाकला. फॅन लोकांना वाटलं सगळं निवांत होतंय, पण त्या पोस्ट नंतर पवित्राने एक रील टाकलं ज्यात दर्शन आणि तिचे फोटो होते आणि कॅप्शन होती त्यांच्या नात्याला दहा वर्ष पूर्ण झाल्याची. या रीलवरून विजयालक्ष्मी आणि पवित्रात भांडण झालं आणि नातं फिसकटलं. मॅटर दर्शनच्या घरातला होता, दर्शननं बघून घेतला असता, पण ही गोष्ट त्याचा कट्टर फॅन असलेल्या रेणुका स्वामीला पचली नाही. त्याला वाटलं दर्शनच्या घरात पवित्रामुळं कांड झालं, आपल्या आवडत्या हिरोचं आयुष्य या पवित्रामुळं खराब झालं. त्यानं मग पवित्राच्या इन्स्टावर घाणेरड्या कमेंट्स करायला सुरुवात केली. गडी तिला शिव्या देणारे मेसेज पाठवायचा आणि या सगळ्याचे परिणाम वाईट होतील अशी धमकी द्यायचा. बरं, हे सगळं पोलिसांच्या तपासात उघडकीस आले, पण त्याआधी पवित्रानं सतत मेसेज आणि कमेंट्स येत असल्यानं ही गोष्ट दर्शनला सांगितली. दर्शननं रेणुका स्वामीचा पत्ता काढायचं काम दिलं त्याच्या दुसऱ्या फॅनला, राघवेंद्रला. हा राघवेंद्र दर्शन फॅन असोसिएशन चित्रदुर्ग डिव्हिजनचा अध्यक्ष. त्यानं आपल्या स्टारचा फोन आला, आपल्याला माणसाचा पत्ता काढून उचलून आणायचं काम सांगितलं, यातच आनंद मानला आणि रेणुका स्वामीला उचललंही. या सगळ्यात राघवेंद्र एकटा नव्हता, तर दर्शन फॅन क्लब मधली जवळपास बारा माणसं होती. ते आठ जूनला स्कॉर्पिओ घेऊन रेणुका स्वामीच्या घराजवळ गेले. तिथून त्याला बोलायचं आहे असं सांगून उचललं आणि दोनशे आठ किलोमीटर लांब असलेल्या आर आर नगरमध्ये आणलं. तिथं त्याला एका शेडमध्ये कोंडलं आणि पवित्राला मेसेज करतो या कारणावरून बेदम मारहाण केली. त्यातच त्याचा मृत्यू झाला आणि मग त्याचा मृतदेह गाडीतून नेऊन ड्रेनेजमध्ये टाकूनही दिला. पण मग या सगळ्यात दर्शन कसा सापडला? तर पोलिसांनी रेणुका स्वामीचे कॉल रेकॉर्ड पाहिले तेव्हा त्यांना दर्शनच्या बॉडीगार्डनं रेणुका स्वामीला फोन केलेले दिसलं. त्यात दर्शनच्या फोनचं लोकेशन, पकडलेल्या आरोपींनी दिलेली माहिती, या सगळ्यात दर्शन अडकला. पण तरीही पोलिसांसाठी महत्वाचा होता पुरावा, जो मिळाला सीसीटीव्ही फुटेजमधून. आठ जून रात्री अकरा ते नऊ जून पहाटे तीन या काळात दर्शनचं लोकेशन त्या एकाच जागेवर होतं. त्यानंतर त्या शेडमधून दोन गाड्या निघाल्या. पहिली राघवेंद्रची काळी स्कॉर्पिओ डेड बॉडी घेऊन आणि दुसरी दर्शनची लाल रंगाची थार. साहजिकच दर्शन सापडला. आरोपींनी माहिती दिली की दर्शननं रेणुका स्वामीला बेल्टनं मारलं, मग भिंतीवर आपटलं, त्यातच त्याचा मृत्यू झाला. मग बाकीच्यांनी रेणुका स्वामीला मारलं. एकाच ऍक्टरच्या फॅन्सनं त्याच ऍक्टरच्या फॅनला संपवलं. पण माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस तपासात हे पुढे आलं की पवित्रानं दर्शनला रेणुका स्वामीला धडा शिकवण्यासाठी चेतवलं होतं. त्यातूनच त्यांना आपल्याच फॅन्सला आपल्याच दुसऱ्या फॅनला मारण्यासाठी सांगितलं आणि त्यांनी फॉर्म फॉर्म मध्ये हा खून केला.
खून घडला तेव्हा तिथं दर्शनही होता आणि पवित्राही. फॅन क्लबच्या स्टोरीचा आधार असलेल्या जिगरथंडा डबल एक्सचा एंड बघताना आपल्या डोळ्यात पाणी येतं, पण या स्टोरीचा एंड डोळ्यात पाणी आणत नाही, चीड आणत नाही, पण एक प्रश्नचिन्ह आणतो ऍक्टरवर, फॅन्सवर आणि आपल्या हिरोसाठी काहीही करू शकणाऱ्या फॅन्सच्या प्रेमावरही. The end.